फेब्रुवारी दोन हजार एकवीसचं साल होतं. उद्योगपती मुकेश अंबानींच्या अँटिलिया या निवासस्थानासमोर स्फोटकांनी भरलेली एक चारचाकी आढळून आली. तेव्हा राज्याच्या विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस होते. त्यांनी हा मुद्दा विधानसभेच्या अधिवेशनात उपस्थित करत सरकारचं याकडे लक्ष वेधलं आणि या स्फोटक प्रकरणाचे धागेदोरे मुंबई पोलिसातील गुन्हे शाखेतील सचिन वाझे या अधिकाऱ्याकडे गेले, नंतर ते आयुक्त परमबीर सिंहाकडे गेले आणि त्यानंतर खुद्द गृहमंत्री अनिल देशमुखांपर्यंत ते जाऊन पोहोचले. अनिल देशमुखांवर दरमहा शंभर कोटींची वसुली पोलिसांना करायला लावण्याचे आरोप, नंतर त्यांचा राजीनामा, त्यानंतर ईडीकडून अटक, या सर्व घडामोडीत अनिल देशमुख हे नाव चांगलं चर्चेत आलं होतं. आता पुन्हा एकदा अनिल देशमुख यांचं नाव चर्चेत आलंय, ते म्हणजे यंदा होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या मुलानेच त्यांच्या विरोधात दंड थोपटल्याच्या चर्चेमुळे. आता या सर्व घडामोडी काय आहेत, याची पार्श्वभूमी काय आहे आणि काटोल विधानसभा मतदारसंघात नेमकी काय समीकरणं घडू शकतात याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer More, times of democracy T O D मराठीच्या आखाडा विधानसभेचा या विशेष भागात आपलं स्वागत. शंभर कोटींच्या वसुलीचे गंभीर आरोप तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर होतात. त्यानंतर तब्बल तेरा महिने देशमुखांना तुरुंगात राहावं लागतं. पण या सगळ्या घडामोडी घडत असताना या तेरा महिन्यांच्या कार्यकाळात त्यांचा मुलगा सलील देशमुख यांनी मात्र काटोल मतदारसंघ चांगलाच पिंजून काढला. मतदारसंघातील भेटीगाठी, आढावा घेणे आणि जनसामान्यांशी संपर्कात राहणे हे नित्याचं काम सलील देशमुख करत राहिले आणि त्यातून त्यांचं एक वेगळं वलय प्रस्थापित करण्याचा त्यांचा प्रयत्न होता. अशातच सलील देशमुख यांना मतदारसंघात मानणारा एक वेगळा वर्ग तयार झाला असताना त्यांनी आता आपल्या वडिलांच्या विरोधातच दंड थोपटण्याची तयारी दर्शवल्याचं मतदारसंघात बोललं जातंय. एकोणीसशे पंच्याण्णवचं साल होतं. अपक्ष म्हणून अनिल देशमुख यांनी विधानसभा निवडणूक लढली आणि पहिल्यांदाच निवडून आलेल्या अनिल देशमुखांना शालेय शिक्षण, उच्च व तंत्र शिक्षण आणि सांस्कृतिक कार्य या खात्याचं कॅबिनेट मंत्रिपद युती सरकारकडून देण्यात आलं. याच निवडणुकीवेळी अनिल देशमुख यांनी काँग्रेसला उमेदवारी मागितली होती, पण पक्षाने त्यांना उमेदवारी नाकारली. त्यानंतर ते अपक्ष म्हणून रिंगणात उतरले आणि निवडून आले देखील. त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळातच त्यांनी महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार सुरू केला होता. नागपूर जिल्ह्यातील काटोल हा मतदारसंघ हळूहळू अनिल देशमुख यांचा बालेकिल्ला म्हणून नावारूपाला आला. एकोणीसशे नव्याण्णवला जेव्हा शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली त्यावेळी अनेक तरुण नेते पवारांबरोबर आले, त्यामध्ये अनिल देशमुख यांचाही समावेश होता. नव्याण्णवला झालेल्या विधानसभा निवडणुकीत अनिल देशमुख पुन्हा आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर दोन हजार चार साली विजय आपल्या नावावर करत त्यांनी विजयाची हॅट्रिक साधली. पण नंतर दोन हजार चौदा साली मोदी लाट आली आणि चौदाच्या विधानसभा निवडणुकीत अनिल देशमुख यांचा त्यावेळच्या भाजपच्या तिकिटावर लढलेल्या आशिष देशमुख यांनी काटोलमधून पराभव केला. पण नंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत अनिल देशमुख यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवत पुन्हा विजय आपल्या नावावर केला.
आणि त्यांची महाविकास आघाडी सरकारच्या काळात गृहमंत्रीपदी वर्णी देखील लागली. साधारण वर्षभरापूर्वी राष्ट्रवादीला खिंडार पडलं आणि अनेक दिग्गज नेते पवारांची साथ सोडून अजितदादांबरोबर महायुतीसोबत गेले. अशा परिस्थितीतही अनिल देशमुख यांनी पवारांची साथ दिली. खरं तर महाविकास आघाडीच्या कार्यकाळात अनिल देशमुख यांच्या रूपाने राष्ट्रवादी काँग्रेसनं विदर्भाला झुकतं माप दिलं अशा चर्चा होत्या, कारण गृहमंत्रीपदाची धुरा पवारांनी अनिल देशमुख यांच्या हाती दिली. पवारांनी आपल्या खांद्यावर मोठी जबाबदारी आणि विश्वास टाकल्यानेच अनिल देशमुख यांनी या कठीण काळात पवारांना सोडून जाण्याचा निर्णय घेतला नाही अशा राजकीय वर्तुळात चर्चा आहेत. आता माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या मुलानेच त्यांच्या विरोधात दंड थोपटल्याची चर्चा सुरू झाली, कारण अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेतली आणि त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून काटोल मतदारसंघातून उमेदवारी मिळावी यासाठी विनंती केल्याची चर्चा आहे. बाप लेकांमधला हा संघर्ष काही नवा नाही, तो जाणून घेण्यासाठी आपण थोडंसं मागे जाऊया. दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणुका पार पडत होत्या, त्यावेळी सलील देशमुख हे आमदारकीसाठी इच्छुक होते आणि त्यांनी वडिलांच्या विरोधात भाजपकडून लढण्याची तयारी देखील दर्शवली होती. पण एका ज्येष्ठ नेत्यांनी मध्यस्थी केली आणि त्यावेळी सलील देशमुख यांनी माघार घेतली अशी मोठ्या प्रमाणात चर्चा त्यावेळी रंगली होती. पण तेव्हा जरी हा संघर्ष टळला असला तरी दोन हजार चोवीसला मात्र पिता पुत्र आमने सामने येणार असल्याची दाट शक्यता आहे, कारण अनिल देशमुख यांच्या मुलानेच त्यांच्या उमेदवारीला मोठं आव्हान दिले. दोन हजार चौदा साली देखील काका पुतण्या अशी लढाई काटोल मतदारसंघात पाहायला मिळाली होती, कारण आशिष देशमुख आणि अनिल देशमुख यांच्यात ती लढत झाली होती. त्यानंतर आता अनिल देशमुख विरुद्ध सलील देशमुख असा सामना दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत पाहायला मिळू शकतो. सलील देशमुख यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्याकडे जरी तिकिटाची मागणी केली असली आणि त्यांना येत्या विधानसभेच्या निवडणुकीत समजा तिकीट मिळालं नाही तरी महायुतीमध्ये काटोल मतदारसंघात अजित पवार गटाने आधीच दावा केलाय. शिवाय सलील देशमुख मागच्या काही दिवसात भाजप नेत्यांच्या संपर्कात असल्याच्या चर्चा देखील राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. त्यामुळे त्यांच्यासमोर राष्ट्रवादीचं घड्याळ आणि भाजपचं कमळ असे दोन पर्याय देखील उपलब्ध आहेत. यंदाच्या निवडणुकीत अनेक मतदारसंघात रक्ताच्या नात्यातच लढत पाहायला मिळेल अशी चिन्ह दिसून येत आहेत. पण या सगळ्या घडामोडींमध्ये कोण कोणाचा पत्ता कट करणार, काटोल विधानसभा मतदारसंघात बाप विरुद्ध लेक अशी लढाई पाहायला मिळेल का, आणि जर मिळाली तर त्यात विजय कोणाला मिळेल याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy T O D मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.